11 वाजले पण.
तो रात्री सारखा फोन, पोचले का नाही, पोचले का नाही, कुठे पोचले. त्याच्यामुळे अर्धीच झोप झाली त्याची.
हा, काल लेट झालं ना खूप यायला, कारण की 1-1:30 वाजेपर्यंत.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता वाजलेले आहे दुपारचे 12:45 आणि मी सध्या मम्मीकडे आहे. आता अगोदर सासरी होते, मग मम्मीकडे, परत सासरी मम्मीकडे, असं येऊन जाऊन करत असते मी. आणि तुम्ही बघितलं, व्हिडिओ बघितले, ग्रॉसरी वगैरे थोडंफार सामान वगैरे जे घेतलेलं आहे तो व्हिडिओ पण शेअर केला. आणि आजचं वातावरण एकदम मस्त आहे, ऊन पडलेलं आहे छान, बरं झालं, कारण की शूज वगैरे एवढे ओले झाले होते पावसामुळे, त्यामुळे मग ते ड्रायच होत नव्हते, कपडे पण तसंच झालं होतं. पण आमचे जेवढे कपडे आहेत ते मी वॉश करून ठेवलेले आहे, सगळं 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 आवरून झालेलं आहे. पॅकिंग अर्धी झालेली आहे, अर्धी पॅकिंग करायची बाकी आहे. पण आज आम्हाला जायचं आहे पुण्याला. ॲक्च्युली मी पुण्याला जाणार नव्हते, पण शैलेश खूप आग्रह करत आहे, मनोजला, मला, मम्मीला सांगतोय का तुम्ही येऊन जा, कारण की कोमलताई आता तुझं लवकर येणं होणार नाही, तर तू एकदा येऊन जा माझ्या घरी. तर म्हटलं ठीक आहे. त्यांना म्हटलं आता तुम्ही सेटल होत आहे, तुमचं तुमचा आता संसार सुरू झालेला आहे, तर तुम्ही बघा, मी जेव्हा येईल लक्झमबर्गवरनं तेव्हा येईल पुण्याला. पण तो म्हणतो नाही कोमलताई तू आत्ताच ये, आत्ताच ये, खूप आग्रह करतोय तो. तर आम्ही संध्याकाळी जाणार आहे आणि मनोज पण नाशिकवरूनच बसणार आहे, मम्मी आणि मी इगतपुरीवरनं निघणार आहे आणि आम्ही बसने जाणार आहोत पुण्याला. आणि सध्या मी आराम पण करते आणि व्लॉग पण शूट करते. तुम्हाला असं वाटत असेल कंटिन्यू मी व्लॉग शूट करते, नाही, व्लॉग शूट केलेले असते 3-4, तर मग मी आरामच करते. आणि आता मी काय करते, परिबेलासाठी पिझ्झा बनवते, होममेड पिझ्झा. घरी तुम्हाला माहिती पीठ वगैरे मळून मी बनवत असते, पण आता मला आहे ना एवढा वेळ नाही आहे इथे, आता सध्या धावपळ चालू आहे, त्यामुळे मी पिझ्झा बेस घेऊन आले होते कालच आणि चीज वगैरे घेऊन आले होते. तर आज परिबेलाला एकदम सिम्पल वेने मी पिझ्झा बनवणार आहे. तसं तर घरातलं सगळं खात आहे, खूप जास्त अति आम्ही स्ट्रीट फूड पण खात नाही आहोत, खात आहोत पण मग एवढं जास्त नाही. पण म्हटलं चला आज त्यांना बनवते आणि ते खुश होतील आणि त्या दोघींना पिझ्झा वगैरे हे तर आवडतंच. तर मम्मीचं पण आवरणं चाललं आहे आणि आम्हाला अजून पॅकिंग करायची आहे, पुण्याला जायचं आहे, तर त्याच्यासाठी ना थोडेसे आता कपडे वगैरे भरायचे आहे बॅगमध्ये. तर हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आणि संध्याकाळपर्यंत हे असणार आहे, कारण की आम्हाला 5, 5:30लाच निघायचं आहे, 5-6च्या मध्ये आम्हाला निघायचं आहे नाशिकला जाण्यासाठी. आणि वातावरण चांगलं आहे तर त्याच्यामुळे चांगलं आहे, नाही तर इथून जाता जाता आम्ही सगळे ओले झालो असतो. तर चला आता मी मोकळी झालेले आहे, शैलेश सेटल झालेला आहे, लग्न सगळं व्यवस्थित झालं. तर चला आता मी काय करते, पिझ्झा बनवते आणि बाकीच्या गोष्टी शेअर करते.
हे बघा, हे स्मॉल पिझ्झा मी आणले होते, कालच घेऊन आले. हे मोझरेला चीज आणि पनीर पण आहे आणि अनियन अँड कॅप्सिकम मी ॲड करणार आहे. आणि बेसला फक्त खाली असं मी पिझ्झा सॉस नाही यूज करणार, नॉर्मली मी केचपच यूज करणार आहे, ते पण टेस्टी लागते. आणि मी तुम्हाला म्हटलंच ना, एकदम सिम्पल वेने मी बनवते. आणि दोघी खूप एक्सायटेड आहे पिझ्झा खाण्यासाठी आणि तव्यावरच बनवणार आहे मी. मला ते ते केचप दे, मला केचप दे.
केचप.
हे वर छोटे छोटे पीसेस करू परी.
छोटे छोटे.
छोटे आणि सगळं खायचा.
हा.
कॅप्सिकम आणि अनियन खायचा बेला.
अनियन मोठे मोठे नको करू.
छोटे.
आपले मोठे कॅप्सिकम आणि छोटं.
इथे छोटेच असतं, आपले तर मोठे असतात ना.
कसलं वास आहे कॅप्सिकम?
कॅप्सिकमचे आहे ते छान छान स्मेल.
मम्मा, कांदा कुठे?
दोघींची पण आंघोळ झालेली आहे, फक्त छान पोनीच घालायचे आहे तेल लावून. अगोदर म्हटलं तुम्हाला खायला देते मी, तुम्ही खाऊन घ्या आणि नंतर तेल लावून छान पोनीच बांधता येईल त्यांच्या. हे बघा, हा एक पिझ्झा बनवून ठेवलेला आहे आणि एक पिझ्झा तव्यावर आहे. हे बघा, स्लो गॅस करून ठेवलेला आहे मी आणि स्टफिंग भरपूर आहे आणि इथे पनीर पण ॲड केलेलं आहे. स्लो गॅसवर ठेवलं ना तर मग कसं जास्त जळणार नाही, त्याचा जो बेस आहे ना खालचा तो जळणार नाही आणि जे चीज टाकलेलं आहे ते पण व्यवस्थित मेल्ट होईल. त्यांना गरम गरम देईल खायला, म्हणजे त्यांचं जेवण झालं. मम्मीसाठी आणि माझ्यासाठी मी गवारची भाजी आणि चपात्या बनवणार आहे. आता उशीर पण झालेला आहे. एका साईड बाय साईड मी काय करते, पीठ पण मळून ठेवते. चला, परिबेलाला पिझ्झा बनवून दिलेला आहे. हे बघा, छान गरम आहे बाबू. हा. कसं झालं? छान झालं क्रिस्पी?
Oh my God, किती गरम आहे.
गरम. गरम आहे बाबू. हा, हळू खा. आवडलं ना पण? ठीक आहे, बनवते मी, खातो.
मला कोणी हेल्प लावलं?
पहिला तू पण घे, गार होईल तर खा.
मम्मा, मला कोणी हेल्प लावलं?
कोणी नाही.
मग असं काय?
मस्त परिबेलाचा पिझ्झा खाऊन झाला आणि आता मी स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. मम्मीने भेंडी कट करून दिली मला, तर भेंडीला फोडणी दिलेली आहे. सिम्पल वेने भेंडी बनवते, फक्त लसूण आणि हिरवी मिरचीची फोडणी आणि एका साईडला मी चपात्या करून घेते. गवारची भाजी बनवायची होती पण गवार काही इथे भेटलीच नाही. इथे सुद्धा छोटंसं असं भाजीचं दुकान आहे, एकदम फ्रेश भाजीपाला असतो तिथे, पण त्यांनी सांगितलं गवारच नाही आणली, बाकी सगळ्या भाज्या होत्या. तर मग म्हणते भेंडीच घेऊन येते, कारण की परिबेला पण भेंडी आवडीने खातात. तर चला आता मी चपात्या करून घेते आणि नंतर आम्ही जेवण करायला बसू. पॅकिंग करून घेतो आणि नंतर बोलतो तुमच्यासोबत.
जस्ट जेवण झाले आणि आता वाजलेले आहे 2:15. तर आता परिबेलाचे जे कपडे आहेत ते काढून ठेवलेले आहे आणि आता नॉर्मलच त्यांना कपडे घालणार आहे, लेगिन्स आणि टी शर्ट आणि एखादं स्वेटर सोबत ठेवणार. रात्रीची थंडी वाजू शकते, ट्रॅव्हल करायचं आहे तर मग एखादं छोटंसं असं ब्लँकेटसुद्धा सोबत ठेवणार. कधी पण कोणत्या गोष्टीची ना गरज लागू शकते, त्यामुळे आता दोघींना ना छान केसांना छान तेल लावते आणि छान पोनीच बांधते मी आणि छान तयारी करते त्यांची. आणि त्यांना आता सांगते 1 तास तरी झोपा. ही बॅग घेतलेली आहे आणि या बॅगमध्येच आहे ना परीचे, माझे आणि बेलाचे कपडे आहे. मम्मीची दुसरी बॅग आहे. पूर्ण बॅग पॅक करून झालेली आहे. बॅग पॅक करून झाली, तुम्ही बघितलं 3:30 झालेले आहे. 6:30 वाजता आम्हाला निघायचं आहे. 8:50ची बस आहे आमची. आणि मम्मीचं पण जेवण झालं, आमचं अगोदरच आवरून झालं होतं की लगेच मी घरातलं आवरून घेतलं. उमेश 5:30पर्यंत येईल, ऑफिसला गेलेला आहे तो. आणि एवढा दिवस सुट्ट्याच होत्या, लग्नाच्या त्याने सुट्ट्या घेतल्या होत्या. तर तो येईल तोपर्यंत आम्ही राहू इथे. दोघींच्या केसांना छान मी ऑइल लावलं होतं आणि छान पोनीच बांधल्या होत्या. बघा परत त्यांचे केस खराब झाले. दिवसातनं कितीतरी वेळा मी ना पोनीच बांधत असते, पण आहे तसंच खराब करून टाकतात त्या. पण लहान आहे, खेळण्यामध्ये होतच या गोष्टी. पण जायच्या वेळेस परत त्या दोघींचं छान आवरणार मी. मी पण माझ्या स्किनला काहीच लावलेलं नाही आहे. इवन मी माझं मॉर्निंग स्किन केअर रुटीन असायचं, विटामिन सी, सनस्क्रीन लोशन, ते सुद्धा आता लावणं होत नाही आहे, कारण की एवढी घाई गडबड होते ना माझी. आता लक्झमबर्गला गेलं ना तर ते कसं, ते माझं जे रुटीन आहे ते बसलं ना एकदा तर ते व्यवस्थित होतं. आणि आता कसं कंटिन्यू बाहेर जाणं होतं आहे आणि सध्या लक्षच नाही स्किन केअर रुटीनकडे, म्हणून मग मी सध्या काही लावतच नाही आहे. जर माझ्या असं लक्षात आलं तर लावायचं आहे तर तेव्हा मी लावते. माझ्या दोघींची मस्ती चालली, म्हटलं त्यांना 1 तास तरी झोपा, तर अजिबात झोपायचं नाही, नुसती मस्ती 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 चालू आहे. आणि दोघींची आवडीची भाजी केली होती, भेंडीची भाजी, पोटभर जेवण केलं त्यांनी. आजचं वातावरण तुम्हाला दाखवलं, ऊन पडलं होतं पण आता परत पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे. सगळे कपडे ड्राय झाले तर ते सगळे मी लगेचच बॅगमध्ये भरले. तर आता मी काय करते, 1 तास झोपते, 1 तास आहे, 1 तास आराम करते मी, म्हणजे मलासुद्धा फ्रेश वाटणार. आणि मम्मीचं किचनमध्ये आवरणं चाललं, तिला म्हटलं तू पण 1 तास आराम कर, म्हणजे आपण जेव्हा निघू आपल्याला फ्रेश वाटणार, एकदा असं थकल्यासारखं वाटणार नाही. 5 वाजले आता, मम्मीची तर एकदम मस्त तयारी चालू आहे, लेकाकडे जायचं आहे तर एकदम खुश आहे. आणि मी पण आता परिबेलाचा अगोदर आवरते, नंतर मी माझा आवरणार. तिची पण पॅकिंग चालू आहे. तिने आज हेअर वॉश केले, तिला हेअर वॉश करायचे होते तर ते म्हणते मी निवांत हेअर वॉश करेल. झालं तिचं, आवरते आता.
बॅग भरते, पॅकिंग करते बॅग.
काय? हां, लेकाकडे जायचं आहे ना, लेकाने आग्रहाने बोलवलं, ये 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 ये.
लेकाकडे जायचं आहे ना. हो ना, गेलंच पाहिजे ना.
चांगलं आहे.
मग नंतर वेळ नाही भेटणार, मग गणपती असतील घरात, परत तिथे घरामध्ये सगळे सणसूद आपले असतील, मग नाही भेटणार जायला, मग त्यांना तिकडे बोलून घेईल मग.
गणपती, पित्र, हा पित्र वगैरे.
हां.
आणि त्यांचा पहिला गणपती, गणपती सण असणार ना.
हो, त्यांचा पहिला गणपती सण असणार आहे, त्याच्यामुळे त्यांना इकडेच बोलून घेईल मी.
मी एकदा जाऊन येते.
जस्ट माझं आवरून झालं आणि आता वाजलेले आहे 5:30. अर्ध्या पाऊण तासात आम्ही निघू. पाऊस पण थांबलेला आहे आणि इथून नाशिकपर्यंत आम्हाला टॅक्सीने जावं लागणार. संध्याकाळपर्यंत असतात टॅक्सी. आणि अगोदर इगतपुरी टू नाशिकला जायला फक्त पाऊण तास लागायचा, आता सव्वा तास दीड तास लागतो रस्ते खराब असल्यामुळे. आणि त्यासोबत पाऊस पण खूप असतो आणि ट्रॅफिक पण खूप असते, त्यामुळे दीड तास लागतो आता. म्हणून मग लवकरच निघावं लागतं. अगोदर कसं इतकं पटकन पोचायचो आणि आता बसून बसून कंटाळा येतो अक्षरशः जाईपर्यंत. आणि तिथून तर मग पुढचा प्रवास 5-6 तास. रात्री तर लवकर पोचतो आपण. दुपारच्या वेळेस समजा आपण पुण्याला कुठं जायचं असेल तर मग वेळ लागतो, तिथे पण ट्रॅफिक असते. पण रात्रीच्या वेळेस कसं जास्त ट्रॅफिक वगैरे राहत नाही, 5-5.5 तासातच पोचून जातो. आणि मम्मीचं पण ऑलमोस्ट डन झालेलं आहे. बेलाचे पोनीज वगैरे घातलेले आहेत. दोघांना मिल्क दिलं मी, का जाईपर्यंत त्यांना भूक लागणार नाही. सोबत मी हलकं फुलकं खाण्यासाठी सुद्धा ठेवलेलं आहे. आणि वॉटर बॉटल ते तर इम्पॉर्टंट आहे. मुलं असले का मग नॅपकिन, स्कार्फ, परत छोटंसं असं ब्लँकेट, स्वेटर्स हे ठेवावं लागतं. तर ते सगळं घेतलेलं आहे मी आता. तर चला आता जेव्हा मी निघेल ना तेव्हा मग मी बोलते तुमच्यासोबत. निघालो आम्ही आणि मम्मी झोपली, बसले बसले झोपले. काय का मम्मी, दमली का?
नाही दमली, बसले.
6:30 झालेले आहे. पोचता पोचता आम्हाला 7:30 7:45 होते. सव्वा तास दीड तास लागतो. पिनेकल मॉल जवळ आलेलो आहोत, म्हणजे पिनेकल मॉलमध्येच आहोत आम्ही आणि समोरच पुण्याला जायच्या बसेस लागतात. तर मनोज येतील थोड्या वेळात. मनोजचं पण काम चालू होतं, इथूनच ते काम करत होते आणि ते नाशिकलाच होते मनोज. आणि बेलान परी टॅक्सीमध्ये झोपल्या होत्या आणि आता झोप झालेली आहे त्यांची छान. आणि त्यांना हलकं फुलकं दिलेलं आहे मी खायला आणि सोबत खाण्याचं पण घेतलेलं आहे आम्ही, कारण की मम्मीला म्हटलं आता परत ते रेस्टॉरंटमध्ये जेवण नाही करायचं. काय होतं रेस्टॉरंटमध्ये जेवण केल्या केल्या लगेच आपण आहे ना बसमध्ये बसलो ना तर ते डायजेस्ट होत नाही. लगेच असा प्रवास केला तर डायजेस्ट होत नाही आणि त्यामुळे मग असं मळमळल्यासारखं होतं, वॉमिटिंगसारखं होतं. म्हणून मग ते टाळलं. मम्मीला म्हटलं आपलं घरचंच काहीतरी भाजीपोळी असेल ते आपण सोबत घेऊ. आणि लहानपणापासून आपण बघतो सोबत काही ना काही यांना घेतच असतो. कुठं प्रवास करायचा असेल तर मम्मी आपली नेहमी काही ना काही सोबत बनवून घेऊन जायची. तर मम्मीला म्हटलं काय हरकत नाही, सोबत राहू दे थोडंफार आणि परिबेलाला भूक लागणार, आपल्याला भूक लागणार तर आपण खाऊ शकतो. पण आता सध्या तरी ना प्रवासाच्या वेळेस रेस्टॉरंटमध्ये खाण्याचं आम्ही टाळलेलं आहे. आणि घरचं जेवण ते घरचं जेवणच असतं, हे तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. आणि आता वाजलेले आहे 7:45 आणि नाही 8 वाजत आलेले आहे. 8:50ची आमची बस आहे, तर भरपूर वेळ आहे. तोपर्यंत परिबेला पण इथे खेळतील आणि मनोज पण पोहोचतीलच 10-15 मिनिटात, त्यांचीच वाट बघते मी. काय करते?
चाललं खेळणं बघा, हळूहळू पडशील. तिची काय पर्स काय तिच्या हातातनं सुटत नाही, कुठे गेली तरी ती पर्स सोबतच असते. काय नेकलेस वगैरे घालून घेतला बघा ना, काढून घे बेला नेकलेस तो.
नाही, मला पाहिजे.
का बरं तुला पाहिजे?
हा मम्मी, माझी बॅग दे.
हा
काय झालं? आलो मी आता. आपण जायचं कुठं जायचं आता आपल्याला?
चल,
सीट घ्यायला?
आज स्प्राईट घेतलं तिला.
मला एक माल आहे.
सर्वांना नाही, सर्वांसाठी घेतलं. मोठी बॉटल नव्हती. मनोज पण आले, तुम्ही बघितलं. आणि आमची बस लागलेली आहे समोरच. आणि तुम्ही सगळे खूप सारे असे प्रश्न विचारतात का तुम्ही कार का बरं तुम्ही हायर करत नाही रेंटवर आणि तुम्ही का बरं इथे तिथे फिरत नाही, ते इझी जाईल. तुमचं बरोबर आहे, पण मनोजला ॲक्च्युली ना ड्राईव्ह करायचं नाहीये, कारण की आता इथलं थोडंसं ड्राईव्ह करणं डिफिकल्ट आहे थोडंसं, आणि तिथे आता सवय झालेली आहे ड्राईव्ह करायला. म्हणून मनोज काय म्हणतात का आता ड्राईव्ह करायला नको आणि थकणं पण होतं त्याच्यापेक्षा कोमल आपण आहे ना असं ट्रॅव्हल करू, टॅक्सीने किंवा बसने किंवा कॅब करून आपण जात जाऊ. बस जवळ जातो आम्ही आणि मग बसल्यावर बोलतो मी तुम्हाला. चल. काल रात्रीच आम्ही पोहोचलो, 3-3:30 वाजले होते. आमचा मस्त आराम झाला, उठलो आम्ही, फ्रेश झालो, चहा घेत आहोत. चहा बनवला मी. ॲक्च्युली अश्विनी वर्किंग आहे, तुम्हाला माहीतच आहे, तर तिला जावं लागलं आणि ती मेडिकल डिपार्टमेंटमध्ये आहे, जॉब करते ती. तर ती दुपारपर्यंत येईल. तर तोपर्यंत आम्ही म्हटलं चला बाकीच्या गोष्टी सगळ्या मॅनेज करूया. आणि मम्मी आणि शैलेश पण चहा घेत आहे. परिबेलाला मी बॉर्नविटा दिलेला आहे, कारण की तिथे मी बॉर्नविटा देत नाही, पण इथे आल्याच्या नंतर ते बॉर्नविटा पित आहे, त्यांना आवडतं म्हणून. आणि चला मग आम्ही चहा घेतो आणि आजचा जो दिवस आहे कसा जातो हे तुमच्यासोबत मी शेअर करण्याचा नक्की प्रयत्न करेन. आणि संध्याकाळी आम्हाला कुठे अजून जायला मिळालं तर ते पण तुम्हाला मी दाखवेन. मामाने परिबेलासाठी बघा किती साऱ्या वस्तू आणलेल्या आहे, खाऊ आणलेला आहे.
मॅगी पण आहे.
मॅगीकडे पहिले लक्ष ठेवा.
Oh my God, किती मोठे
स्पायसी मॅगी पण आहे बघ त्याच्यात.
माझी मॅगी, माझी मॅगी खाणार
हा.
हॅलो पडला, उचलते उचलते.
आहे. पाहिजे.
आपले यूट्यूब फॅमिली मेंबर्स आहे, त्यांचे काही कमेंट्स आले होते का कोमल तुम्ही रेंटने कार घ्या आणि ट्रॅव्हल करा, तुम्ही बसने आणि टॅक्सीने जातात तर मग परिबेला पण आहे, दगदग होते, तर ते तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल. तर त्याच्या मागे कारण आहे. तर मला असं वाटतं का जे पण आपले यूट्यूब फॅमिली मेंबर्स आहे त्यांना त्याच्या मागचं रिझन कळावं म्हणून मग आम्ही दोन शब्द बोलतो तुमच्यासोबत.
हो, तर बघा, हे जे आम्ही ट्रॅव्हल करतो, ट्रेनने करतो, बसने करतो, ऑटोने करतोय, हे आम्ही लहानपणापासून करतोय. म्हणजे आणि हे आम्हाला कम्फर्टेबल आहे. याच्यामध्ये आम्हाला असं वाटत नाही की आम्हाला डिस्कम्फर्टेबल होतं आहे किंवा आम्हाला मॅनेजेस होत नाही आहे किंवा परिवेलासाठी खूप त्रासदायक होतं आहे, असं काही नाही. खूप इझी होतं आहे. आणि जसं लहान म्हणजे खूप वर्षापूर्वी तितकं डिफिकल्ट होतं बसने वगैरे प्रवास, आता तसा प्रवास एवढा डिफिकल्ट राहिलेला नाही. आणि त्यामुळे आम्हाला जे कम्फर्टेबल वाटतं आम्ही त्याच वेने ट्रॅव्हल करतो. बस असो किंवा ट्रेन असो, जिथे आम्हाला वाटतं आम्ही ट्रेनने जाऊ शकतो आम्ही तिथे ट्रेन बुक करतो. आणि आणखी एक रिझन आहे की जे आम्ही ट्रॅव्हल केले लहानपणापासून ते पण ते परिबेलाला कळावं. आता परिबेला तिकडे राहतात युरोपमध्ये, म्हणजे लक्झमबर्गला आम्ही राहतो, तर त्यांना काय नेहमी गाडीमध्ये बसायचं, इकडे इकडे फिरायचं, त्याशिवाय दुसरं त्यांना काय नाही, तर मग प्लेनमध्येच बसतात.
प्लेनमध्येच बसतात.
कार किंवा प्लेन ह्या शिवाय त्यांना काही कळत नाही. तर आम्हाला आमचा हाच हेतू होता की ते इकडे आल्यानंतर त्यांना हे कळायला पाहिजे की त्यांचे आईवडील किंवा इथले लोक कसं ट्रॅव्हल करतात. प्रत्येकजण फक्त प्लेनमध्ये किंवा कारमध्येच ट्रॅव्हल करत नाही, तर वेगवेगळे ट्रॅव्हलचे मोड असतात. म्हणजे बसने करतात, ट्रेनने करतात. बसमध्ये असेल तर मग किती वेळ लागतो. आता आम्ही काल स्लीपरने आलो, तर त्यांना अगोदर हे स्लीपर बसेस काही माहितीच नव्हत्या, तर त्यांना ह्या स्लीपर बसेस पण कळाल्या. तर आमचा हाच हेतू आहे की मुलांना ह्या गोष्टी कळाव्यात.
का भारतामध्ये ना ॲक्च्युली असं ट्रॅव्हल करतात, म्हणजे आपण का लहानपणापासून आपल्याकडे कार होते ना आपण ट्रॅव्हल करत होतो असं नाहीये.
हो. हम्म.
आपण आपल्या आई वडिलांसोबत आपण ट्रेनने जायचो, टॅक्सीने जायचो, तेच आम्ही परिबेलाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. महत्त्वाचं म्हणजे जी इथली अगोदरची जी लाईफस्टाईल आहे आम्ही ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता आमची लाईफस्टाईल वेगळी आहे लक्झमबर्गमधली, आता आम्ही अफोर्ड करू शकतो सगळ्या गोष्टी परिबेलासाठी, पण आपले आई वडील पहिले सगळ्याच गोष्टी अफोर्ड करत होते असं नाहीये. तर त्याच्या मागचं रिझन हे आहे आणि त्यांना पण या गोष्टीची सवय होते. नॉर्मली मुलांना काय होतं, अरे ट्रेनच कम्फर्टेबल वाटत नाही, टॅक्सीच कम्फर्टेबल वाटत नाही, बसच कम्फर्टेबल वाटत नाही. परिबेलाला या सगळ्या गोष्टींची सवय झालेली आहे आणि अशाने काय होतं, मुलं स्ट्रॉंग होतात, त्यांना माहिती मिळते आणि कसं ट्रॅव्हल करायचं असतं ह्या गोष्टी पण कळतात.
हम्म.
तर त्याच्या मागे हाच हेतू आहे.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट ही तर तिथे मनोज ना कंटिन्यू ड्रायव्हिंगच करत असतात, म्हणजे कुठं
हो, मला इथे ड्राईव्ह करायची नव्हती ऑनेस्टली. मी म्हणजे इथलं डिफिकल्ट आहे ड्राईव्ह करणं. ड्राईव्ह करू शकतो, पण जर ज्यावेळी आम्हाला कुठं जायचं असतं, मी ड्राईव्ह करून गेलो तर ऑलरेडी खूप थकलेलो असतो.
थकलेलो असतो.
आता आम्ही काय झालं, 3-4 वर्षापूर्वी एकदा इकडे गेलो होतो तुळजापूरला.
तुळजापूरला
आम्ही तिथे कार रेंटने घेतली, मी ड्राईव्ह केले, तर त्याच्यानंतर मग खूप डिफिकल्ट झालं. तर त्यानंतर मी विचार केला की जर आपण घेतलीच रेंटवरती कार तर मी ड्रायव्हर घेऊ किंवा मग आपण ट्रान्सपोर्टने म्हणजे बसेस किंवा ट्रेन जे काही असेल किंवा ओला उबेर जे असेल त्याच्यानेच आपण ट्रॅव्हल करू.
ड्रायव्हर घेऊया.
तर हा आमचा हेतू होता. आणि खूप जणांचे असेच प्रश्न असतील की तुम्ही तर तिकडे कारमध्ये फिरता, मोठ्या गाडीमध्ये फिरतात, सगळं नुसतं प्लेनमध्ये फिरतात, इथे येऊन तुम्ही स्वस्तामध्ये फिरतात. तर स्वस्तामध्ये जरी फिरतो पण त्याच्या मागे पण काही रिझन्स आहे.
हां,
आणि I hope हे तुम्हाला क्लिअर झालं असेल की आम्ही असं का फिरतो आता.
हो.
तर परिवेला पण खूप कम्फर्टेबल आहे. त्यांनी आजपर्यंत कधी कंप्लेंट केली नाही की आम्ही कारमध्येच का जात नाही किंवा बसेसमध्येच का जातो वगैरे किंवा ट्रेनमध्येच का जातो. तर ते पण खूप हॅपी आहे, त्यांना पण ह्या गोष्टी हळूहळू कळायला लागल्या.
हो, आणि परिबेलाला सगळ्या गोष्टींमध्ये ना मी म्हणजे एकदम नाही का ऍडजस्ट व्हायला शिकवलेलं आहे. कोणती पण सिच्युएशन असो, कोणती पण जागा असो, कोणती पण गाडी असो, त्या गोष्टीमध्ये परीला मी ऍडजस्ट करायला शिकवलेलं आहे.
चहा घेतला आणि रिलॅक्स आहोत. आता वाजलेले आहे 10:45. काय रे, तो रात्री सारखा फोन, पोहोचले का नाही, पोहोचले का नाही, कुठे पोहोचले, त्याच्यामुळे अर्धीच झोप झाली त्याची.
10:45 वाजले. हा, काल लेट झालं ना खूप यायला, कारण की 1-1:30 वाजेपर्यंत यायला पाहिजे होतं, पण बसमुळं अजून लेट झालं तर 3-3:30 वाजले येता येता.
3, 3:30. हो ना. काय ना, आता करू आम्ही नाश्ता वगैरे, थोडंसं हळूहळू सगळं रिलॅक्समध्ये आराम करणं चाललंय. आणि आली मग.
हा, ते ताईला जायला पण आता खूप कमी दिवस राहिले ना, त्याच्यामुळे मी बोललो इकडं पण येऊन जा पुण्याला, मग ती घर पण बघून घेईल, ती राहील इकडं जरा काही दिवस आमच्यासोबत टाइम स्पेंड करेल नंतर, कारण की आम्हाला आता आमचा जॉब चालू होईल तर आम्हाला इगतपुरीला परत जाता येणार नाही. त्यामुळे मी सांगितलं की येऊन जा, 2 दिवस राहून जा, मग सगळ्या गोष्टी क्लिअर राहील.
हो ना. आणि मी ते जाणार तर त्यावेळेस काय माहिती त्यांना पॉसिबल होतं का नाही यायला, कारण की काय जवळचा प्रवास नाही, पुणे आणि इगतपुरी
नाही, आम्हाला तसं इगतपुरीला यायला पॉसिबल झालंच नसतं, कारण की आता ऑलरेडी आम्ही लग्नासाठी एवढे दिवस सुट्ट्या घेतल्या, परत मग जॉईन करून परत सुट्ट्या घेणं खूप पॉसिबल नसतं झालं.
नसतं. हा ना, डिफिकल्ट.
त्यामुळे ताईला बोललो की तूच पुण्याला येऊन जा, मग आम्ही टाइम स्पेंड पण करू शकतो.
त्याला म्हटलं मी नेक्स्ट टाइम येते, तो म्हणतो नाही नाही, नेक्स्ट टाइम तू कधी येते, 1 वर्षाने येते, 2 वर्षाने येते, माहिती नाही कोमलताई, तू आता ये, मग मम्मीला पण सोबत येणं होईल, मम्मी काय एकटी ट्रॅव्हल करणार नाही. तर म्हटलं ठीक आहे चल.
हा, मग मम्मीने पण स्वतः डोळ्याने बघून घेतलं, काही नाही, मम्मीचं पण येणं झालं.
मुलाचा संसार व्यवस्थित आहे का नाही तिला समाधान एक वेगळं नाही का. मुलगा सुखी राहा आणि खुश राहा हेच प्रत्येक आईला बहिणीला वाटत असतं. आणि खुश. चला <laughs> चला मग हा आजचा व्हिडिओ कसा वाटला एंड करू आपण.
हा, खुश. हा,
चला ये.
चला.
हँड सॅनिटायझर लावलं.
चला.
मामाच्या घरी आलं कसं वाटलं तुला?
छान.
छान वाटलं. इथे बघ ना, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, करा.
ते भेटून नवीन काळजी घ्या. बाय.
बाय.
बाय.